प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर नगर परिषदेच्या मतदानाला आज सकाळी साडेसात वाजेपासून सुरुवात झाली. विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे आणि विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्णा खताळ यांच्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी लढत होतीय. दरम्यान सकाळपासूनच मतदारांमध्ये उत्साह पाहायला मिळालाय. नागरिक मतदान झाल्यावर मतदान केंद्राच्या बाहेरच घुटमळत फिरत असताना शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर यांनी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शंभर मीटरच्या आत मतदान करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना सोडून उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना कायद्याचा हवाला देत मतदान केंद्रापासून शंभर मीटर बाहेर काढून दिलं. संगमनेर शहरातील अनेक केंद्र संवेदनशील म्हणून घोषित आहेत. मतदान झाल्यावर नागरिकांनी मतदान केंद्राच्या जवळ गर्दी करू नये असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.